हाय सगळ्यांना, माझे नाव himanshu dhawan आहे आणि ज्यांनी वीर्य विश्लेषण केले आहे आणि त्यांच्या प्रजननाची चिंता आहे त्यासाठी हा व्हिडिओ आहे ज्यात शून्य स्पर्म काउंट दर्शविला गेला आहे. जेव्हा लोकांना त्यांच्या अहवालात असे परिणाम दिसतात तेव्हा त्यांच्यावर चिंता होते, त्यांना त्याची चिंता वाटू लागते. स्वतःला असा प्रश्न वाटतो की आता ते बाबा कसे होणार, पण त्यांची या समस्येवर काही उपाय नाही असा विचार करून ते चुकतात किंवा महागड्या उपचारांचा वापर करून पालक होऊ शकतात असा पर्याय निवडतात. पण ते खरंच नाही. हा गैरसमज आहे ज्यामुळे अनेक लोक चुकीचे निर्णय घेतात. हा व्हिडिओ मी तुम्हाला सांगणार की आपण या परिस्थितीत कशामुळे आला आणि आपण या समस्यांचा योग्य उपाय कसे करू शकता हे तुम्हाला माहित देणार. शून्य स्पर्म काउंट हा अर्थ शुक्राणूचा असतो. तुमच्या शुक्राणू वीर्यात नाही. हे अर्थ दर्शवते की आपण वंध्य श्रेणीत आहात. रुग्णांचा अर्थ असा नसेल की आपण कधीही वडील व्हा शकत नाही असा अर्थ नाही. आयुष्याची सुरुवात झाली तर जर आपल्याकडे शून्य स्पर्म काउंट असेल तर आपण काय करावे आणि यासाठी उपचार कसे घेऊ शकता हे मी आपल्याला सांगेन. शून्य स्पर्म काउंट किंवा शुक्राणू म्हणजे तीन कारण असतात. नंबर एक, प्री टेस्टिक्युलर अस्पर्मिया. दुसरा कारण टेस्टिक्युलर अस्पर्मिया असणे. तिसरा कारण पोस्ट टेस्टिक्युलर एस्पर्मिया. पहिला आम्ही प्री टेस्टिक्युलर अस्पर्मियावर चर्चा करणार आहोत. ह्या प्रकारच्या शुक्राणूच्या मध्ये तुमच्या शरीरातील अंडाच्या बांधवांची चांगली कामगिरी असते, पण शुक्राणू उत्पादन करणाऱ्या हार्मोन्सची कमतरता असू शकते किंवा ते असू शकते. तुमचे शरीर शुक्राणू तयार करण्याच्या क्षमतेत अक्षम झाले असल्याचे शक्यता आहे. शुक्राणूवर काढणारे मुख्य संप्रेरक टेस्टोस्टेरोन आहे. येथे जर अंडकोशांना आवश्यक प्रमाणात टेस्टोस्टेरोन हार्मोन मिळाला नाही तर ते आपल्या शरीरात कोणतेही शुक्राणू तयार करण्याकरिता अक्षम राहू शकतात. हे वीर्य विश्लेषणात शून्य स्पर्म काउंट होण्याचे कारण बनेल. हे कसे रोखायचे आहे, ते कशी करावी, यासाठी आपण आपल्या आहारात बदल करून आपल्या शरीरात शुक्राणूंची उत्पादने सुरू करू शकता. आपण असे अन्न खाण्यावर लक्ष केंद्रित केले पाहिजे जे आपल्या शरीरात अधिक टेस्टोस्टेरोन तयार करेल, जेणेकरून आपले शरीर शुक्राणू तयार करण्यास सक्षम होईल. आता डाएट बद्दल नाही तर थोडा व्यायाम करण्याची गरज आहे. पुरुषांच्या पुनरुत्पादक प्रणालीसाठी शारीरिक उपक्रम अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्यामुळे आपल्या शरीराला अधिक शुक्राणू तयार करण्यास मदत करणारे आहार आणि व्यायामावर नियमित लक्ष केंद्रित करा. त्यानंतर टेस्टिक्युलर ॲस्पर्मिया आहे. येथे अंडकोश पूर्णपणे वाढलेले नसतात किंवा अंडकोशात काही दोष असतात ज्यामुळे कामगिरीवर असर होतो.
ज्यामुळे तुमच्या अंडामध्ये शुक्राणू तयार होण्यास समस्या येत आहे. हे अनुवांशिक दोषामुळे होऊ शकतो, ज्यामुळे जन्मापूर्वी टेस्टिक्युलर मुळात डिफॉल्ट होतात, ज्यामुळे तुमचे अंडकोश शुक्राणू तयार करण्यात अक्षम राहतात. जर तुम्हाला अंडकोश असामान्य दिसत असतील किंवा अंडकोशावर सूज, फुगवणूक असतील किंवा युटीआय, मूत्रमार्गाच्या संक्रमणाची समस्या असतील तर तुम्ही डॉक्टर किंवा वैद्यांच्या सल्ल्यात जाऊन खालील लक्षणांची तपासणी करू शकता. पुरुषांच्या शुक्राणूंच्या संख्येमागील शेवटचे कारण पोस्ट टेस्टिक्युलर असू शकते. अस्पर्मिया, जेव्हा स्खलनात शुक्राणू हस्तांतरित करण्यास मदत करणाऱ्या ट्यूबमध्ये अडथळा येतो तेव्हा पोस्ट टेस्टिक्युलर शुक्राणू उद्भवू शकतात. त्याचा अर्थ असा आहे की पोस्ट टेस्टिक्युलर अस्पर्मियामध्ये तुमचे अंडकोश आणि हार्मोन्स तुमच्या शरीरात पूर्णपणे काम करतात, पण आपल्या शरीरात तयार होणारे शुक्राणू बाहेर येण्यास समर्थ नाही. वीर्यासह कारण ते पॅसेज ट्यूबमध्ये अवरोधित होत आहेत. हा अडथळा दुखापती किंवा संसर्गामुळे झालेल्या काही इन्फेक्शनमुळे झाला असू शकतो. पुनरुत्पादक मार्गातील हा अडथळा शुक्राणूंना वीर्यात नेण्यापासून प्रतिबंधित करतो किंवा शारीरिक असामान्यतामुळे तुमचे शुक्राणू स्खलनादरम्यान बाहेर येण्याऐवजी ते मूत्राशयात जात असतात. त्यामुळे वंध्यत्वाच्या आडंबरीची समस्या उत्पन्न होते. आता जर तुम्हाला माझ्याकडून संक्षिप्त माहिती घेण्यासंदर्भात काही अडचण येत असेल तर ती आधीची असो किंवा पोस्ट असो किंवा टेस्टिक्युलर अस्पर्मिया असल्यास व्हिडिओमधील दिलेल्या नंबरवर मोफत मार्गदर्शन मिळविण्यासाठी आजचीच फोन करा. आपण नैसर्गिकपणे अस्पर्मिया उपचार कसा करू शकता आणि कोणत्याही समस्येशिवाय आईच्या बाबा कसे व्हायचे हे सल्लामसलतात. जर तुम्हाला पुरुष प्रजननक्षमतेशी संबंधित मार्गदर्शन, सुचवणी या संदर्भात काही प्रश्न असतील तर आमच्याशी आजवळ संपर्क साधा. आम्ही तुमच्या वंध्यत्वाच्या सर्व समस्या सोडण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद आणि खूप खूप धन्यवाद.